नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे शहात्तर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार तीनशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार नऊशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.